D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहर परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना घडून येत आहेत. या वाढत्या गुन्हेगारीच्या घटना रोखण्याचं मोठं आव्हान नाशिक पोलिसांसमोर उभं ठाकलेलं असतानाच आता नाशिक रोड परिसरातील स्टेशनवाडी सुभाष रोड या ठिकाणी राहणाऱ्या चोवीस वर्षीय अजय भंडारी या तरुणाचा खून करण्यात आला असल्याची घटना समोर आली आहे. नाशिक रोड परिसरातील नवले कॉलनी भागामध्ये ही घटना घडली असून घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि पथकानं घटनास्थळी धाव घेत तपास सूत्र हाती घेतली आहेत. दरम्यान अजय भंडारी याची हत्या का करण्यात आली आणि ही हत्या कुणी केली याबाबत तपास सुरू असून या हत्येचं कारण अद्याप स्पष्ट नाहीये. तर या घटनेतील आरोपींचा शोध घेण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं असून या वाढत असलेल्या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलावी अशी मागणी आता पुन्हा जोर धरू लागली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.